या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्हाला ज्यांनी शुभेच्छा दिल्या ते आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते, या तालुक्याचे भीष्माचार्य आदरणीय अशोकदादाजी घोलप, जे तरुण सहकारी म्हणून संपूर्ण तालुक्यामध्ये युवकांची एक वज्रमूठ बांधून या तालुक्याचं सगळ्या दृष्टीने त्या ठिकाणी जे विकासाचं स्वप्न ज्यांनी पाहिलेलं आहे ते आदरणीय जिल्ह्याचे नेते उपस्थित. खरं तर अतुल दादाला आता शुभेच्छा सगळ्यांनी दिल्या पाहिजे. अतुल दादा आहे, शेजारी आमचे ज्यांचा वाढदिवस साजरा होतो आहे. खरं आज अंकुशराव तुमचा वाढदिवस आणि प्रजासत्ताक दिन चांगला योगायोग आहे. माझा 15 ऑगस्टला आहे, तुमचा 26 जानेवारीला आहे. आणि खरं तर या ठिकाणी राष्ट्रवादीचे प्रवक्ते म्हणून या तालुक्यामध्ये अत्यंत प्रभावीपणे भूमिका मांडणारे आमचे नेहमीचेच सहकारी, त्याचप्रमाणे इकडे बाजीराव शेठ आहे, पलीकडे आमचे साडू आहेत, इकडे सगळीच मंडळी खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने, कारण आज भाऊसाहेब तुम्ही दमलेले दिसतात चेहऱ्यावरती फार, तुम्ही सगळे मंडळी आहेत. रगतवान साहेब मला येता येता भेटले, आता नाही नंतर भेटले. आणि तुम्ही सगळी मंडळी खरं तर या ठिकाणी आज या कार्यक्रमाला उपस्थित आहात. विवेक, त्याचे सगळे सहकारी, गावकरी, प्रशांत, संजू, अतुल दादांनी बसल्या बसल्या सांगितलं की दोन इथं कार्यकर्ते असे आहेत की ते दोन कार्यकर्ते धरले, बाकीचे कार्यकर्ते धरायची गरज नाही, असं अतुल दादांनी बसल्या बसल्या सांगितलं. आणि ती पारा खरं तर दादाने अगोदरच करून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे ही दोन्ही मंडळी खरं तर इथं आहे. खरं तर जेवण सगळ्यांनीच दादा बाजीराव शेट्टी सगळ्यांनी खाल्लेलं आहे, सगळेजण जेवण करून इकडे आले. आता भाऊसाहेब फक्त उपाशी असतात आता म्हणून अगोदर ना भाऊसाहेब बी जेवण करून आले आहे. कबड्डीच्या स्पर्धा या ठिकाणी पार पडत आहेत आणि कबड्डीच्या स्पर्धा पार पडत असताना आज साता समुद्रापलीकडे कबड्डी गेलेली आहे. त्याचं सगळं श्रेय खरं तर बॉस आळवींना दिलं पाहिजे की ज्यांनी आयुष्यामध्ये कबड्डीसाठी अहोरात्र कष्ट केले, कबड्डी खेळ चांगला त्या ठिकाणी हे केला, त्यांचं सुद्धा आपल्याला या निमित्ताने स्मरण झालं पाहिजे. अजितदादा राज्याचे अध्यक्ष आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने कबड्डीच्या खेळासाठी त्यांचं सुद्धा योगदान फार मोठं आहे. आज प्रजासत्ताक दिन आहे आणि प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आज सगळे मायबाप इथं ना जिल्ह्याचे उपाध्यक्ष, कधीतरी अध्यक्ष करा, कायम उपाध्यक्ष, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, एकदा अध्यक्ष करा सगळे. मग पण करा सगळ्यांनी. आणि म्हणून खरं तर अतुलदादा या ठिकाणी या क्षेत्राशी फार निगडीत आहेत आणि म्हणून आपण सगळी मंडळी आज उपस्थित आहेत. मला बोलवलं आणि आज इथं आल्याच्या नंतर अतुलदादाने मला टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत केलेलं आहे, कारण माझ्या टाळ्या त्यांच्या दृष्टीने घातक आहेत, ते नंतर आपण बघू, पण त्यांना माझ्यामुळे त्रास होता कामा नये. शेवट नवीन माणूस आहे, नवीन राजकारणामध्ये त्या ठिकाणी भरारी सुरू आहे. आणि भाऊसाहेब तुम्ही आता प्रवक्ते, त्याच्यामुळे अडचण येणार नाही काय, कारण देवाडे मंडळी फार हुशार आहेत. आमच्या तिकडे बी आहेत काय देवाडे, पण ती फार हुशार मंडळी आहेत. पण सगळी मंडळी आपण खरं तर आज उपस्थित राहिलात. ज्यांना ज्यांना यश संपादन मिळालेलं आहे, यश मिळालेलं आहे, त्यांचंही मनापासून कौतुक करतो. आणि आज या विठ्ठलवाडीमध्ये खरं विठ्ठलवाडीचं आणि माझं नातं फार वेगळं आहे. मी आता जिल्हा परिषदेची निवडणूक तिकडे लढवली, तिथं मी गवारे अण्णाची आमची विठ्ठलवाडी आहे, प्रति पंढरपूर म्हणून त्या ठिकाणी त्या विठ्ठलवाडीला मानलं जातं. आणि ही कोंडाजी बाबांच्या पदस्पर्शाने पुणे झालेली ही विठ्ठलवाडी आहे. शेवट तिकडं संत काय आणि इकडं संत काय, ही संतांची परंपरा खांद्यावर घेऊन जाणारे कोंडाजी बाबा असतील किंवा तिथं आमचे प्रति पंढरपूर म्हणून विठ्ठलवाडी आहे. आणि त्याच विठ्ठलवाडीमध्ये मी गटबदलून निवडणूक तिकडे लढवली जिल्हा परिषदेची, आणि त्या गावाने मला जे मतदान केलं तर विठ्ठलवाडी गावचा मी उमेदवार म्हणून 95% मतदान मला त्या वाडीने केलेलं आहे. त्याच्यामुळं त्याची पुनरावृत्ती होण्यासाठी खरं मी इकडे आलेलो आहे की वाडी आपली आहे आणि वाडी पाहण्यासाठी खरं मी आलेलो आहे की ती वाडी काय आणि ही वाडी काय, म्हणून ह्या वाडीला भेटायला आलेलो आहे. आणि खरं तर आज सगळे तुम्ही मायबाप मंडळी उपस्थित झालात. दादांनी सांगितल्याप्रमाणे एवढी मोठी थंडी आहे आणि ती थंडी सर्वांना गारवा निर्माण करणारी आहे. पण कबड्डीच्या खेळाडूच्या यंत्रणा जर आपण दादा पाहिल्या तर आपल्या अंगात सुद्धा जोश भरल अशा पद्धतीच्या यंत्रणा त्या तरुण मुलांच्या होत्या. आणि म्हणून आज पुनश्च एकदा मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज या देशाला प्रजासत्ताकमध्ये by the people, for the people, of the people, लोकांनी लोकांच्या लोकहितासाठी चालवलेलं लोकराज्य म्हणजे लोकशाही, त्याची आजची सुरुवात ती 1930ला लाहोरमध्येच त्या ठिकाणी पंडित नेहरूंनी त्याची खरं तर वाच्यता केली होती. ते पुढं देश स्वतंत्र मिळाल्याच्या नंतर ह्या गोष्टी सगळ्या झाल्या आणि मग पुढं आता आपलं प्रजासत्ताक म्हणून देश संपूर्ण कायदा कसा असावा, माणूस कसा जगावा, या घटनेचा मूलभूत अधिकार आजपासून या देशामध्ये रुजू झाला तो दिवस आहे. आणि म्हणून आज अंकुशराव आमले तुमचा वाढदिवस आहे, तुमचा सुद्धा आता तुम्ही त्या जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी तुम्ही करत आहे, म्हणून तुम्हाला सुद्धा आज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी ज्यांनी तुमची उमेदवारी दिली तोच माणूस त्या ठिकाणी, जसं आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली तशी तुम्हाला घटनात्मक अधिकार अतुलदादांनी दिलेले आहेत. बघा तुम्ही किती मोठा माणूस आहे की तुमचा नेता तुमच्या वाढदिवसाला केक कापायला यावा आणि प्रवक्ताही तुमची बाजू मांडायला यावा. तुम्ही काय बोलता का नाही मला माहीत नाही, पण तिकडे बोलणारे आणि इकडे येणारे आहेत, दोन माणसं तुमच्या मागे आहेत. त्यामुळे तुम्हाला मला वाटत नाही भविष्यात काय अडचणी, पण आता आरक्षण काय पडतं त्याच्यावर फार पुढे अवलंबून आहे. नाहीतर आरक्षण गेलं की पुन्हा अवघड होतं.
जिल्हा परिषद आज ओपन राहील, उद्या ओपन येईल असं काही सांगता येत नाही, फिरत राहता येते. त्याच्यामुळे पुढच्या वेळेस वाटलं तर वहिनीला उभं करा, काय अडचण नाही, महिला आली तर. पण तुम्ही आज या निमित्ताने सगळेजण आला, खूप समाधान वाटत आहे. पुढं कार्यक्रमाला जायचं आहे, त्याच्यामुळे मी दादा त्या ठिकाणी दुसरे दादा, त्याचप्रमाणे आमचे सगळे सहकारी भाऊसाहेब, तुम्ही सगळी मंडळी खरं तर आलात. पुन्हा एकदा मी अंकुशच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने अंकुशराव तुम्हाला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तुम जीव हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशाच पद्धतीचा तुम्हाला त्या ठिकाणी सर्वांच्या वतीने तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि पुनश्च एकदा आता उद्या होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी खरं तर मी म्हणलं आपलं चला चाचपणी तरी करून येऊ. आम्ही तर खरं शिवाजीच्या देवीच्या त्या ठिकाणी पायी येऊन आम्ही ठरवलेलं आहे की निवडणूक आता लढवायची आहे, अजिबात बदल करायचा नाही दादा. कारण मला एक माहिती आहे, लोकांना जर आपण आढळलो तर लोक आढळ प्रेम आपल्यावर करतात, पण जर आपण आढळलो नाही तर लोक ढळ म्हणतात. आता ढळ म्हणायची वेळ कोणावर आहे तुम्हाला काय सांगायची गरज नाही, पण आता एक लक्षात राहिलं पाहिजे की जे आढळ प्रेम करणार आहे त्यांच्याशी आपल्याला आढळत राहिलंच पाहिजे, नाही तर जर आढळलो नाही तर लोक ढळ म्हणतील. त्याच्यामुळे मी आता ठरवले सारखं आढळायचं, तुम्हाला भेटायचं आणि इथं भविष्य काळामध्ये एक चांगलं काम, चांगला विकास आणि राहिलेल्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या तुमच्या सहकार्याने या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. माझ्या उमेदवारीमुळे अतुल दादाला अडचण येणार नाही, ही जबाबदारी मी घेणार आहे. आणि जरी मी दुसरी बाजू घेऊन आलो तर तुम्ही अतुल दादाचं ऐका, नाही मतदान केलं तरी चालेल, मी कसं मतदान काढायचं मी ठरवीन, पण तुम्ही अतुल दादाला त्रास देऊ नका. म्हणजे शेवट प्रत्येकाचं राजकारण दादा वेगळं आहे. मला जरी दादांचं नाही मतदान झालं तर मी दुसरे दादा इथे घरून भरून ठेवलेले आहे. अख्ख्या तालुक्याची हिस्ट्री त्यांच्याकडे आहे. भाऊसाहेब पुढे पळाले तर अंकुशरावला काय म्हणलं पाहिजे, अंकुशराव जर चुकीचे वागले तर तिकडे बाजीराव शेठ काय म्हणतील. या सगळ्या गोष्टी आता दादाने मला सांगितलेल्या आहेत की नेमकं कोणाच्या घरात गेल्यावर कोण काय करते साडू, त्याच्यामुळे आम्ही साडू इथं आणून ठेवलं. <laughs> दादा अशोक दादा. आणि म्हणून खरं तर गमतीचा भाग सोडून द्या, पण मी आता मात्र दादा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि छत्रपतींच्या या पुण्यभूमीमध्ये मी खरं तर सुरुवात केलेली आहे. आता परत माघार नाही, शिंदी तुटो नाही तर पारंबी तुटो, आता मात्र निवडणूक लढायची तुमच्या सगळ्या. कारण मी सुरुवातीला विठ्ठलवाडीला आलेलो आहे, अजून प्रचाराचा नारळ खरं शिवाय देवीला फोडलाय आणि इथं आलेलो आहे. त्याच्यामुळे या गावाचं आणि माझी नाळ फार वेगळी आहे. एकदा तुम्ही जपा मग बघा कसं प्रेम करतोय. एकदा ठरलं की परत मी बदल करत नाही कधी, कारण जे बोलतो तेच आपण करतो. त्याची किंमत मला बेनके साहेबांनी सुद्धा खूप मोजायला लावलेली आहे, पण मोजली.
त्यात मागं पुढं नाही, मोजली म्हणजे शिव्या द्यायची, मला जास्त काय करायचं शिव्या द्यायची. बेनके साहेबांनी मला बाकीचा नाही त्रास दिला, मला उलट मला तू लढ, त्याच्यामुळे ते मला नेहमी मदतच करायचे. पण चार शिव्या मात्र प्रेमाच्या मला त्यांच्या कायमच्या होत्या. म्हणजे आजही मी जरी गेलो तरी तेवढ्याच त्वेषाने ते मला शिव्या देतात. परवा दिवशी माझी भेट नाही झाली, पण शेवट मला माहिती आहे की मांजरीचं पिलू जरी मांजराला पिलाला घेऊन गेलं त्याला कधी दात लागून देणार नाही. आता ते दादा करतात का मला माहीत नाही, पण बेनके साहेब मात्र करायचे, त्याला मला तरी दात लावून देत नाही. त्याच्यामुळं मी जरी यांनी जरी मला नाही मदत केली तरी आपल्या बेनके साहेबांकडे तिकडं मावशीकडे जाऊन आपला आशीर्वाद मागेल. तुम्ही सगळे मायबाप मंडळी आहात. आज कबड्डीच्या निमित्ताने वातावरण गरमच आहे, आपलंही वातावरण गरम ठेवू आणि लढू एकदा सगळेजण. म्हणून मनापासून तुम्हाला सर्वांच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा देतो. विवेक आणि गावातील सगळ्या मंडळींनी, खरं तर विवेकनी इथं ट्रॉफी सगळ्यांना ठेवलेली आहे. तू आता राज्यभराची संघटना त्या ठिकाणी उभी केलेली आहे. आता एवढ्या ट्रॉफीवर चालणार नाही विवेक. हा जिवलग तुझं आता एवढ्या ट्रॉफीवर चालणार नाही. पुढच्या वेळेस बक्षीस मोठं ठेवा, जरा स्पर्धेचं व्यापक स्वरूप वाढवा. हा जो ग्राउंड दिसतोय ते ग्राउंड बदलून टाका, चांगलं ग्राउंड उभं करा. पुढच्या वेळेस काय तुम्हाला बक्षीस मागायचे मागा. इकडं आहे ना एवढा मोठा माणूस, कारण पायरीला पाय मी लावित नाही, मी बारीक खडी आहे, नाही तर मला काय अडचण नाही, माझं बरं आहे, त्याच्यामुळे काय एवढ्या अडचणीच नाही. पण कधीही तालुक्यात गेल्याच्या नंतर पायरीला पाय दादा खरं लावायचा नसतो. तिकडं सत्यशील दादा आहेत, इकडं हे दादा आहेत, तुमचे आमदार दादा आहेत, हे आमचे दादा आहेत, सगळेच दादा आहेत तिथं. त्याच्या हा ती आमची गावड्याची पोर आहे, ती बिचारी घरी हो दमली, ती गावड्याची पोर आमची दमली, तुम्ही सगळ्यांनी दबावलं गावड्याच्या पोरगा, पण बिचारी ती पण पळत असते. आता भेटली मला इथे एक कुठं येणार ना, तिला रागिनी येणार, आता चितेवरून उठलेली, त्याच्यामुळे ती एवढी सोपी नाही, ती पण त्या ठिकाणी कार्यक्रमाला येणार आहे. म्हणून तुम्ही सगळे मायबाप मंडळी खरं तर आलात, सगळ्यांना खेळाचं चीज खेळाडूंच्या मार्फत केलेलं आहे, खेळाडूंना तुम्ही प्रोत्साहन दिलेलं आहे. म्हणून मी पुनश्च एकदा सर्वांचंच या ठिकाणी विठ्ठलवाडी ग्रामस्थांचं खूप साऱ्या त्यांना शुभेच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये ही स्पर्धा छोटी न राहता त्याचं व्यापक स्वरूप वाढवा, जिल्ह्याचं नियोजन करा. तुम्ही पैशाची अजिबात काळजी करू नका, कारण देवीचं घ्यायचं आणि देवीलाच ओवाळायचे दादा, त्याला काय घ्यायचे? कारण माझी काही शेती बीती नाही, थोडी शेतीतला माणूस पण बरं पिकतंय, पण तुम्ही ठरवा हे चांगलं काम त्या निमित्ताने आपण करूया पुनश्च एकदा. कारण या तालुक्यात आल्यानंतर खरंच म्हणजे बेनके साहेबांची आठवण, राजकारणामध्ये काय मिळेल किंवा आत्ताचे आमदार काय काम करतात किंवा किती काम करतात किंवा किती त्यांचा होल्ड आहे, पण मी माझ्या आयुष्यामध्ये जे काय मला 2005 ते 2017 पर्यंत मी आयुष्य राजकीय पाहिलं भाऊसाहेब, पण वल्लभ बेनके साहेबांसारखा माणूस ज्याची जिल्ह्यामध्ये दरारा आणि जिल्ह्यामध्ये काम आणि एखाद्या नेत्याविषयी किती आदर त्या ठिकाणी असायचा आणि एखाद्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभं राहिल्याच्या नंतर काय व्हायचे ते होते, पण कधी कुणाची तमा बाळगली नाही. आज कदाचित तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ते एक चांगल्या पद्धतीचं जीवन जगतात. जरी त्यांना थोडा त्रास होत असेल, तुमच्या सगळ्या मायबापांच्या आशीर्वादावरती ते त्या ठिकाणी मार्गक्रमण करत आहेत. त्या बेनके साहेबांना सुद्धा उदंड आयुष्य त्या ठिकाणी शिवाईच्या चरणी मी प्रार्थना करतो की उदंड आयुष्य लाभू दे. आणि त्याच पद्धतीचा आमचा अंकुशराव आमले या भागामध्ये एक तरुण सहकारी म्हणून एक चांगलं काम तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने उभं करत आहे. म्हणून काल परवाच आपण एका दशक्रियामध्ये 5 लाख रुपयाचं काहीतरी दादा आम्ही बोललो होतो सगळी मंडळी, मी अंकुश सर्जनवाडीला आलदिरा, तर तिथं आज ठरलंय, आज 5 लाख रुपयाचं एस्टिमेट बी त्या ठिकाणी अंकुशराव आमले आपण त्या ठिकाणी आपल्या नेतृत्वाखाली आपलं पत्र देऊन त्या ठिकाणी आपण ते करणार आहे. कारण एक गाडा मालक गेला होता, गाड्या मालकाच्या भावना, गाड्या मालकाविषयी असणारं प्रेम हे आपण पाहिलेलं आहे. कुणीही म्हणणार आहे की मी गाडा चालू करीन, मी बंद करीन, मी अमकं करीन, पण मला वाटत नाही त्यांच्यात दम आहे. ते नुसतेच म्हणणार मी याव करतो, मी त्याव करतो. नावात नुसतं असून चालत नाही, त्याला दमबी लागतो जरा. नाही तर मग बघतो अतुल दादा करतो, ते मी करणार होतो, ते असं चालत नाही. ते का याच्यामध्ये त्यांनी सांगितलं 35 लाख रुपये मी खर्च केला. म्हणलं तुम्ही याचे संसदेचे सभासद आहात, तुमच्या अकाउंटच्या बुकमध्ये जर 35 लाख रुपये दाखवले ना, आम्ही घरी जातो झोपायला. कारण आम्हाला माहिती आहे, आता माझ्यावर रेड झाले, ईडी झाले, मला सगळं माहिती आहे. त्यामुळे ते काय कोणी करत नाही, त्या गमतीचा भाग आहे. निवडणुकीला वेळेस बघू. पण सगळी मंडळी आपण आलात, मनापासून मी तुमचं सर्वांचंच त्या ठिकाणी कौतुक करतो. पुनश्च एकदा तुम्हाला सर्वांना या कबड्डीच्या निमित्ताने या विठ्ठलवाडीकरांनी माझा सत्कार केलेला आहे. तुम्ही द्या मतं नका देऊ, 28,000 मतं या टोकाचे त्या टोकाला, कुठेही चार टोपल्या मागेल, पण तुम्ही विठ्ठलवाडीकरांनी सांगा काम नाही काम केलं तर परत विठ्ठलवाडी देणार नाही. फक्त एकदा गुलाल पडतो मग तुमच्याकडे बघतो नाही काम केलं. आणि मग आपण सगळी मंडळी आज या निमित्तानेच खरं तर आला, खूप समाधान वाटत आहे. अंकुशराव, तुम्हालाही तुमच्या मतदारसंघातलं खरं तर गाव आहे, त्याच्यामुळे मी जास्त बोलणं बरोबर नाही. ते जास्त न बोलता त्यांनी मुखसंमती दिलेली की तू उभा राहा, आम्ही तुला मदत करतो, अशी मुखसंमती दिलेली आहे आणि त्यांच्या नेत्याच्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणून मी तुम्हालाही सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा देतो. अंकुशरावला सुद्धा वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा आमच्या गावड्याच्या पोरीच्या वतीने सुद्धा देतो. धन्यवाद. जय हिंद.